बंडू गाढ झोपेत होता. नेहमीप्रमाणेच त्याला त्याच्या लग्नाची रंगीबेरंगी स्वप्न पडत होती. आजच्या स्वप्नात तो मुलगी पाहायला गेला होता. तिथे त्याचे अगदी जोरदार स्वागत होत होते. तेथील ती स्वप्नसुंदरी त्याच्या गळ्यात हार घालत होती, तर मागून तिचे वडील जोरात ओरडत होते, काय हो, फ्लॅट आहे का तुमच्याकडं? किती शेती आहे तुम्हाला? हे ऐकून त्या स्वप्नसुंदरीने हार घालणारे आपले हात त्वरित मागं घेतले. बंडू कावराबावरा झाला. जमलेली वराडी मंडळी चित्रपटातील खलनायकासारखी खदा खदा हसू लागली. काय हो, काय झालं हसायला? बंडू त्यांच्यावर जोरानं खेकसला. बंडू, काय ओरडतोस रे? बंडूची आई श्यामला त्याच्या अंगावरचे पांघरूण ओढत म्हणाली. बंडूने खाडकन डोळे उघडले. हे सर्व स्वप्न होते हे लक्षात आल्यावर त्याला अगदी हायसे वाटले. बंडू, चल उठ पटकन, मुलगी बघायला जायचंय आपल्याला, बंडूची आई खोलीतून बाहेर जाता जाता म्हणाली. अरे देवा, आज परत वरपरीक्षा द्यावी लागणार, बंडू स्वतःशीच पुटपुटला. तरी बरं, बंडूला जवळजवळ 40 मुली बघण्याचा तगडा अनुभव होता. गेले 4 वर्ष त्याचा हा मुलगी बघण्याचा कार्यक्रम चालू होता. बंडूला खरं तर आता या कार्यक्रमांचा अगदी कंटाळा आला होता. पण काय करणार, त्याच्या अनेक मित्रांची लग्न होऊन त्यांना एक एक पोर देखील झाले होते. त्यामुळे आपल्या बंडूचे अजून लग्न झालेले नाही ही चिंता त्याच्या आईवडिलांना लागलेली होती. आणि त्यात भर म्हणून नातेवाईक, मित्रमंडळी आणि शेजारी पाजारी सारखे कुत्सितपणे दात काढून विचारीत, काय मग बंडूचं लग्न ठरलं की नाही अजून? हे ऐकल्यावर अशा मंडळींचे दात बत्त्याने पाडून टाकण्याचे क्रूर विचार बंडूच्या मनात येत असत. पण आता अजून उशीर करून चालणार नव्हतं. लग्नाचे प्रयत्न करणे फारच आवश्यक झाले होते. बंडूने पटापट आपले आवरले. बंडूची आई श्यामलाताई व वडील प्रभाकरराव हे आधीच नवीन परीट घडीचे कपडे घालून तयार होते. बंडू, चहा घे लवकर, आईची ऑर्डर आली. बंडू चहा घेत असतानाच त्याची आई म्हणाली, हे बघ बंडू, आमच्या दोघांचं आवरलंय, तू पण पटकन आवर. आपण मुलीकडच्यांना सकाळी 9ची वेळ दिली आहे. हो ग आई, लगेच आवरतो. मला काय शर्ट पॅन्ट चढवली की झालं काम, बंडू चहा पीत पीत म्हणाला. कुठला पण शर्ट घालायचा नाही, काल मी तुझ्यासाठी नवीन शर्ट आणलाय, तोच घाल, आईने ऑर्डर सोडली.
आणि जरा दाढी करा नीट, तोंडाला पण जरा क्रीम बीम लावा बंडू शेठ. आपल्या स्वरालीच्या लग्नाला पण एवढा त्रास झाला नाही आम्हाला. वडील प्रभाकरराव जरा चिडूनच म्हणाले. हो हो हो, बंडू हिरमुसलेल्या आवाजात म्हणाला. अहो, शुभप्रसंगी माझ्या लेकराशी जरा नीट बोला. मला तर वाटतंय या ठिकाणी बंडूचं लग्न नक्की जमेल. श्यामलाताई बळेच हसण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या. शेवटी बंडूने आईने आणलेला नवीन शर्ट व वडिलांच्या पसंतीची पॅन्ट घातली. दाढी करून क्रीम लावून तो जमेल तसं नटला. घरातून निघता निघता आपला मनपसंत परफ्यूम अंगावर फवारायला तो विसरला नाही. थोड्याच वेळात ते मुलीच्या घरी आले. रीतसर पोह्याचा कार्यक्रम झाला. खरं तर बंडूला पोहे खूप आवडत, पण जेव्हापासून हा पोरी बघायचा कार्यक्रम सुरू झाला तेव्हापासून बंडूला पोहे आवडेनासे झाले. कारण मुलगी बघायला कुठेही गेलो तरी खाण्याचा एकच पदार्थ असे, तो म्हणजे पोहे. बंडूच्या मनात येत असे, अरे सगळ्या मुलींच्या घरी पोहेच का करतात? आम्हाला खायला जरा व्हरायटी नको का? कोणी इडली सांबार करावा, कोणी पावभाजी करावी, कोणी डोसे तर कोणी दहीवडा करावा. जरा म्हणून कोणी आमच्या मनाचा विचार करत नाही. थोड्याच वेळात नवरी मुलगी चहाचा ट्रे घेऊन आली. सर्वांना चहाचे कप देऊन ती एका खुर्चीवर बसली. ती धीटपणे बंडूकडे पाहत होती, तर बंडू मात्र चोरटा कटाक्ष तिच्याकडे टाकत होता. मुलगी दिसायला तशी बरी आहे असा विचार बंडूच्या मनात आला. तेवढ्यात मुलीचे वडील थोडेसे <clears throat> खाकरून म्हणाले, तुम्हाला मुलीला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. यावर बंडूची आई बंडूकडे बघून खाणाखुणा करून तू प्रश्न विचार असे सांगू लागली. मग बंडू मुलीला म्हणाला, तुमचे शिक्षण किती झाले आहे? 12वी पास, मुलगी आत्मविश्वासाने म्हणाली. स्वयंपाक येतो का? इति बंडूची आई. येतो थोडा थोडा, मुलगी थोडे चाचरत म्हणाली. आपण नोकरी करता का? बंडूने विचारले. नाही, मुलगी तुटकपणे म्हणाली. बर, तुला काही छंद आवडनिवड आहे का? बंडूच्या वडिलांनी विचारलं. मला ना TV पाहायला, सिनेमा पाहायला खूप आवडतं, मुलगी उत्साहाने व आनंदाने म्हणाली. मुलगी बौद्धिकदृष्ट्या एकदमच सुमार दिसते आहे असं बंडूला वाटलं. तेवढ्यात ती मुलगी सर्वांच्या पाया पडून आतल्या खोलीत निघून सुद्धा गेली. मग सुरू झाली वरपरीक्षा. मुलीचे वडील बंडूला म्हणाले, आपण काय काम करता?
मी एका मोठ्या कंपनीत अकाउंट्स ऑफिसर आहे, बंडू मोठेपणाने म्हणाला. मग तुमचे पॅकेज किती? मुलीचे वडील प्रश्नार्थक मुद्रेने म्हणाले. 10 लाख, बंडू अभिमानाने म्हणाला. फारच कमी आहे हो, मुलीचे वडील उद्गारले. अहो, पॅकेज पुढे वाढतच राहणार आहे ना. बंडूच्या वडिलांनी मुलाची बाजू लावून धरली. हो, पण आज काय आहे ते पण महत्त्वाचे आहे. बर, तुमच्या घरी माणसे किती? तुम्हाला शेती किती? तुमचा पुण्यात फ्लॅट आहे का? तुमच्याकडे कार आहे का? मुलीच्या वडिलांची एकामागून एक प्रश्नांची सरबत्ती चालूच होती. हे पहा, आमच्या घरात आमचे बंडोपंत, आम्ही दोघे नवरा बायको व माझे वृद्ध आईवडील धरून आम्ही 5 माणसे आहोत. आमची 4 एकर शेती आहे. आमचे बंडोपंत या शहरात नोकरी करतात, त्यामुळे पुण्याला फ्लॅट घेण्याची आम्हाला गरज नाही. आमच्याकडे सध्या कार नाही, पण पुढे मागे कार घेऊ आम्ही. बंडूचे वडील आपले म्हणणे पुढे रेटत म्हणाले. अहो, तुमच्या घरात 5 माणसे? एवढ्या माणसांसाठी काय आमच्या मुलीने राबायचे? शिवाय तुम्हाला शेती पण थोडीच आहे. आम्हाला वाटलं की तुम्ही पुण्यात मुलाच्या नावाने फ्लॅट घेऊन ठेवला असेल. आमच्या मुलीला विभक्त राहायची, कारमध्ये फिरायची फार आवड आहे. मुलीचे वडील नापसंतीच्या सुरात म्हणाले. हे ऐकून बंडूच्या आईला फार राग आला. ती बंडूला व त्याच्या वडिलांना रागाने म्हणाली, चला आता. घरी पोहोचेपर्यंत बंडूच्या आईच्या रागाचा पारा वाढत वाढतच गेला. घरी पोहोचताच त्या रागाचा एकदम स्फोट झाला. काय अवास्तव मागण्या आहेत या लोकांच्या. मुलाला आई वडील, आजी आजोबा पण नकोत. यांना मुलगा काय अनाथ पाहिजे का? बंडूची आई कडाडली. जाऊ दे, असतात अशी लोक, तू नको उगीच रागा करून घेऊस. आपल्या बंडूचं बाशिंग बळ जरा जडच दिसतंय, प्रभाकरराव त्यांना समजावत म्हणाले. अगं आई, ती मुलगी दिसायला पण सुमार आहे, तिचे शिक्षण पण कमीच आहे, शिवाय ती स्वतः नोकरी पण करत नाही, तरी तिच्या एवढ्या अपेक्षा का? मी तिच्यापेक्षा प्रत्येक गोष्टीत सरस आहे, बंडू हिरमुसलेल्या आवाजात म्हणाला. अरे बरोबर आहे तुझं, पण आता काय करणार? आता मुलींची संख्या मुलांपेक्षा कमी झाली आहे, त्याचे हे परिणाम, बंडूचे वडील प्रभाकरराव म्हणाले. हा सगळा त्या गर्भलिंग परीक्षेचा परिणाम बरं. मुलीचा गर्भ असेल तर लोक काढून टाकतात. पूर्वी असं नव्हतं हो. तेव्हा लग्नाच्या बाजारात मुलांना खूप मान असायचा. मुलीकडचे लोक नाक मुठीत धरून त्यांच्या मागण्या पुरवायचे. गेले ते दिवस अन उरल्या फक्त आठवणी. इति बंडूची आई.
त्यानंतर बंडूने बऱ्याच मुली पाहिल्या. त्याला सगळीकडेच असे विचित्र अनुभव आले. मुलीकडच्यांच्या अपेक्षा अगदी गगनाला भिडलेल्या होत्या. स्वतःच्या मुलीने आयुष्यात काहीही कर्तृत्व गाजवले नसले तरी त्यांना मुलगा मात्र अगदी सर्व गुणसंपन्न लागत असे. मुलाने वयाच्या 25शी 30तच स्वतःच्या नावावर गाडी, घर घेतलेले असावे. त्याचे पॅकेज खूप मोठे असावे. मुलीला सासू सासरे शक्यतो नसावेत व असलेच तर ते मुलाजवळ राहणारे नसावेत. अशा अनेक अपेक्षा वधू पक्षाच्या असत. यावर वर्ताण म्हणजे अगदी मेट्रो सिटीतील मुलींचे पालकसुद्धा असे विचारत, तुम्हाला किती शेती आहे? यावर समजा वरपक्षातील मंडळी म्हणाली, आहे, पण तुमच्या मुलीला शेती करता येते का? तर यावर चक्क मुलीकडचे लोक नाही असे म्हणत. आता हसावे की रडावे? बंडू एक दिवस त्याचा मित्र महेशकडे गेला होता. महेशचे लग्न होऊन 2च महिने झाले होते. बंडूने दाराची बेल वाजवताच महेशची बायको निलिमाने दार उघडलं. मग बंडूने तिला स्वतःची ओळख करून दिली व तिला महेशबद्दल विचारलं. तेवढ्यात महेशच नॅपकिनला हात पुसत पुसत हॉलमध्ये आला. बंडूला बघून त्याला खूपच आनंद झाला. त्याने बंडूला आनंदाने मिठीच मारली. अरे, माझ्या लग्नानंतर पहिल्यांदाच भेटतो आहेस तू मला, महेश आनंदाने म्हणाला. हो ना. अरे पण तू एकटाच आत काय करत होतास? बंडू म्हणाला. काही नाही रे, भांडी घासत होतो, महेश हळूच बंडूच्या कानात म्हणाला. तेवढ्यात निलिमा आतल्या खोलीत निघून गेली. मग मात्र महेश अगदी मन मोकळेपणाने बोलू लागला. अरे, घरातली सगळी कामं मीच करतो, अगदी धुणी भांडी स्वयंपाक सगळंच. अरे पण का? बंडू आश्चर्यानं म्हणाला. अरे बाबा, आजकालच्या मुलींना हे सगळं करणारा नवराच लागतो. त्यातूनही या वधूपित्यांना घर जावई पण लागतो. दमलेला महेश खुर्चीवर बसत म्हणाला. म्हणजे या मुलींना घरगडी लागतो का? बंडू अवाक होऊन म्हणाला. तसं म्हण हवं तर आजकाल मुलींना सर्व गुणसंपन्न नवरा लागतो. त्याने चांगले शिकलेले तर पाहिजेच, त्याला मोठे पॅकेज पण पाहिजे, तसंच त्यानं घरातली कामं पण करायला हवीत. <sighs> महेश सुस्कारा सोडत म्हणाला. मग महेशने चहा केला. बंडूला व निलिमाला चहा सर्व केला, स्वतः पण घेतला. त्याच क्षणी बंडूच्या डोक्यात ट्यूब लाईट पेटली.
झालं. दुसऱ्या दिवसापासून बंडू आपल्या स्वयंपाकघरात लुडबुड करू लागला. आई, मी तुला कांदा चिरून देतो, मी लसूण सोलून देतो, असे म्हणत तो आईच्या मागे मागे फिरू लागला. ते बघून त्याची आई श्यामलाताईंना आश्चर्यच वाटलं, पण आपला कामाचा भार हलका होतोय म्हणून त्यांना बरं पण वाटलं. मग बंडू त्याच्या आईच्या हाताखाली काम करू लागला. 2 महिन्यात त्याने बऱ्यापैकी स्वयंपाक शिकून घेतला. त्याचबरोबर त्याने भांडी घासणे, कपडे धुणे, घर झाडणे, घर पुसणे या कलात पण पदवी प्राप्त केली. हे बघून त्याचे वडील प्रभाकरराव यांना बंडूच्या डोक्यावर परिणाम झालाय की काय असं वाटू लागलं. पण बंडूला त्याची फिकीर नव्हती. त्याचे ध्येय ठरलेले होते. काही दिवसांनी बंडूने नाव नोंदवलेल्या वधूवर सूचक मंडळाचा मेळावा जाहीर झाला. ही तर बंडूसाठी सुवर्ण संधीच होती. बंडू व्यवस्थित त्याला साजेसे छान कपडे घालून मेळाव्याला गेला. अर्थात त्याचे आईवडील त्याच्यासोबत होतेच. मेळाव्याला प्रचंड गर्दी होती. विवाहोत्सुक तरुण मुले व मुली त्यांच्या पालकांसह या कार्यक्रमाला उत्साहाने हजर होते. थोड्याच वेळात वधूवरांचा परिचय करून देण्याचा कार्यक्रम सुरू झाला. एकामागून एक तरुण व तरुणी स्टेजवर येऊन स्वतःची ओळख करून देत होते. तसेच स्वतःच्या जोडीदाराबद्दलच्या अपेक्षा सांगत होते. काही वेळाने माईकवरून बंडूचे नाव पुकारले गेले. मग बंडूने आईवडील त्याला सूचना देऊ लागले. नीट बोल रे बंडू बेटा, त्याची आई म्हणाली. पण बंडू मात्र आत्मविश्वासाने स्टेजवर गेला. त्याने माईक हातात घेतला व तो म्हणाला, हे लग्नाचा पोरगा फुकट, हे लग्नाचा पोरगा फुकट, घर जावई करून घ्या, कामं करून घ्या, घर जावई करून घ्या, कामं करून घ्या, भांडे घासून घ्या, वावरात न्या, भांडे घासून घ्या, वावरात न्या, हे लग्नाचा पोरगा फुकट, हे लग्नाचा पोरगा फुकट. स्वयंपाक करता येतो, कपडे धुता येतात, स्वयंपाक करता येतो, कपडे धुता येतात, हे लग्नाचा पोरगा फुकट, हे लग्नाचा पोरगा फुकट. हे ऐकताच सभागृहातील सर्व लोक एकदम स्तब्धच झाले. बंडूच्या आईवडिलांना तर विलक्षण शरमल्यासारखे झाले. पण काही सेकंदातच बंडू काय म्हणतो आहे हे सर्वांच्या लक्षात आलं. मग काय, सर्व उपवर मुली व त्यांचे पालक स्टेजकडे धावू लागले. त्यातील प्रत्येक मुलीला बंडूच नवरा म्हणून हवा होता. स्टेजवर अगदी चेंगराचेंगरी सुरू झाली. आपल्या बंडूला एवढा डिमांड आलेला पाहून बंडूचे आईवडील आश्चर्यचकित व आनंदित झाले. स्टेजवरील चेंगराचेंगरी व धक्काबुक्की पाहून मंडळाचे अध्यक्ष स्टेजवर आले.
त्यांनी कसा बसा माईकचा ताबा घेतला व ते बोलू लागले, कृपया सर्वांनी स्टेजवरून खाली उतरा, आपापल्या जागी जाऊन बसा. आमच्या असे लक्षात आले आहे की श्री बंडोपंत या तरुणाच्या स्थळात आपल्याला खूप इंटरेस्ट निर्माण झाला आहे. तरी त्यांची माहिती व फोन नंबर सर्वांना पाठवला जाईल. हे ऐकल्यावर सर्व उपवर तरुणींनी व त्यांच्या पालकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. आता हजारो तरुणी बंडूशी लग्न करण्यास उत्सुक होत्या. या सर्वातून बंडूने एक हुशार, देखणी व नोकरी करणारी मुलगी निवडली. पण बंडूचे आईवडील मात्र दुःखी होते. आपल्या बंडूला सर्व घरकाम करावे लागणार याचे दुःख तर त्यांना होतेच, पण त्याचबरोबर त्याला घरजावई व्हावे लागणार याचे त्यांना फार वाईट वाटत होते. मग बंडूच त्यांना म्हणाला, आता इतके दिवस माझे लग्न जमत नव्हते म्हणून तुम्ही नाराज होता. आता दुःखी नका होऊ, मी तुम्हाला अधूनमधून भेटायला येत जाईन. बंडूच्या लग्नात त्याची पाठवणी करताना त्याची आई अश्रुपूर्ण नयनांनी गाऊ लागली. गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुलाचा दिल्या घरी तू सुखी रहा. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.